सर्वांना सप्रेम जय शिवा. येणाऱ्या 30 एप्रिल 2025ला क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती आहे आणि या वर्षीचा शिवा संघटनेच्या वतीनं होणारा संपूर्ण महिनाभर चालणारा हा जयंती द्विपंधरवडा एका वेगळ्या विषयाला घेऊन आपल्याला पुढे निघायचा आहे. आणि म्हणून मी मागच्या आठवड्यामध्ये 25 मार्च 2025ला दिल्ली या ठिकाणी मुद्दाम जाऊन मी शिवा संघटनेच्या वतीनं प्रमुख दोन मागण्या केंद्र सरकारकडे केलेल्या आहेत. त्यातली पहिली मागणी आपण अशी केली की जिथं 12व्या शतकातल्या महात्मा बसवेश्वरांची देशभरात कुठंच शासकीय जयंती होत नव्हती, तिथं शिवा संघटनेने मागणी केली आणि देशात महाराष्ट्र हे शिवा संघटनेमुळं पहिलं राज्य ठरलं की ज्यामुळं महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती 26 एप्रिल 2001 पासून महाराष्ट्रात सुरू झाली. आणि आपला महाराष्ट्र सरकारचा GR घेऊनच कर्नाटकामध्ये, आंध्र प्रदेशामध्ये आणि तेलंगणामध्येही शासकीय जयंती सुरुवात झाली. त्याचाच आधार घेऊन शिवा संघटनेच्या मागणीनुसारच भारताच्या संसदेमध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसला. तिथून प्रेरणा घेऊन लंडनच्या पार्लमेंट समोर थेम्स नदीच्या काठावर सुद्धा महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसवण्यात आला आणि त्यातून देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी 2016ला दिल्लीच्या विज्ञान भवनमध्ये महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती साजरी केली, पण ती एका वर्षापूर्वी. आपण शिवा संघटना म्हणून केंद्र सरकारकडे लिखित स्वरूपामध्ये आपण मागणी केली. मी 3 पानाचं सविस्तर निवेदन हे भारत सरकारला दिलेलं आहे, ज्यामध्ये भारताचे राष्ट्रपती, पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी आणि गृहमंत्री अमितभाई शहा यांच्यासहित नितीनजी गडकरी आणि इतरांनाही त्या निवेदनाच्या प्रती मी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये मागणी मी केलेली आहे की भारतामध्ये चारच महात्मे झाले, ज्यामध्ये 2500 वर्षापूर्वी महात्मा गौतम बुद्ध, 800 वर्षापूर्वी क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, 20व्या शतकामध्ये महात्मा ज्योतिराव फुले आणि 21व्या शतकामध्ये महात्मा गांधी. या चार महात्म्यांच्या पैकी तीनही महात्म्यांची भारतभर शासकीय जयंती साजरी होते, परंतु महात्मा बसवेश्वरांची देशभर शासकीय जयंती साजरी होत नाही. त्यामुळं शिवा संघटनेने केंद्र सरकारकडे मागणी केलेली आहे की भारतभर, देशभर दरवर्षी अक्षय तृतीयेला महात्मा बसवेश्वर यांची केंद्र सरकारच्या वतीनं शासकीय जयंती साजरी करण्यात यावी, ही मागणी कालच्या 25 मार्च 2025ला मी देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि गृहमंत्री यांना निवेदन देऊन केलेली आहे. ही मागणी आपल्याला पूर्णत्वास नेण्यासाठी जनांदोलन उभा करावं लागेल, देशभर आपल्याला आंदोलन उभा करावं लागेल. हे आंदोलन उभा करण्याची प्रक्रिया येणाऱ्या 30 एप्रिल 2025 ते 30 मे 2025 या शिवा संघटनेच्या महात्मा बसवेश्वर जयंती द्विपंधरवडाच्या अंतर्गत आपल्याला एक मोहीम चालवायची आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम वीरशैव लिंगायतांसह, शिवा संघटनेच्या मावळ्यांसह समविचारी जे बहुजन लोक आहेत, समतावादी जनता आहे, त्यांनाही आवाहन करेल की आपण या मागणीसाठी सगळ्यांनी एकजुटीने पाठिंबा द्यावा. दुसरी मागणी आपण केली, ही मागणी तुमच्या माझ्या दृष्टीने सुद्धा अत्यंत महत्वाची आहे. शिवा संघटनेने संसदेत पुतळा बसताना जे काही केंद्र सरकारला माहिती दिली होती त्याच्या आधारावर 28 एप्रिल 2003ला तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या हस्ते संसदेच्या गेट नंबर 9 वर शिवा संघटनेच्या मागणीनुसार महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं. त्याच दिवशी भारत सरकारच्या वतीनं, संसदेच्या वतीनं महात्मा बसवेश्वरांच्या जीवनचरित्रावरची पुस्तिका स्थापन किंवा प्रकाशित करण्यात आली. त्यामध्ये ही जी भूमिका शिवा संघटनेने मांडली होती की जगात संसदीय लोकशाहीचे निर्माते हे मॅग्ना कार्टा नाहीत तर ते महात्मा बसवेश्वर आहेत. कारण इंग्लंडमध्ये मॅग्ना कार्टाने जी संसद निर्माण केली असं जग मानतंय ती 13व्या शतकात आहे, ज्याची मुळं 12व्या शतकातल्या महात्मा बसवेश्वरांनी बसव कल्याण या ठिकाणी स्थापन केलेल्या अनुभव मंडप नावाच्या धर्मसंसदेमध्ये आहे. आणि मग जगातल्या संसदीय लोकशाहीचे निर्माते हे मॅग्ना कार्टा नाहीत तर ते महात्मा बसवेश्वर आहेत. हे शिवा संघटनेने संसदेच्या पुतळा उद्घाटनाच्या पुस्तिकेमध्ये जे मजकूर दिलेला होता ते वाचून त्यानंतर आमचे भारताचे पंतप्रधान अनेक ठिकाणी ही बाजू मांडतायत, ही आनंदाची बाब आहे. परंतु आता आमची मागणी अशी आहे, शिवा संघटनेची मागणी अशी आहे, आणि ती मागणी मी 25 मार्च 2025ला पुन्हा भारत सरकारच्या प्रमुखांना म्हणजे राष्ट्रपती, पंतप्रधान आणि गृहमंत्री यांना निवेदन देऊन मी मागणी केलेली आहे की 12व्या शतकात क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी जो मूळ अनुभव मंडप कर्नाटकातल्या बिदर जिल्ह्यातल्या बसव कल्याण या ठिकाणी 12व्या शतकात स्थापन केला. तो मुळ अनुभव मंडप आज वीरशैव लिंगायताच्या किंवा भारत सरकारच्या ताब्यात नाही, तर तो हैदराबादचा नवाब जो आहे त्यांचे वंशज त्यांच्या ताब्यात आहे. तिथे साधा प्रवेश सुद्धा कोणाला मिळत नाही. आणि म्हणून महात्मा बसवेश्वरांचा मुळ अनुभव मंडप बसव कल्याणचा जो आहे तो मुक्त झाला पाहिजे, ही मागणी शिवा संघटनेने केली. वीरशैव वेगळे लिंगायत वेगळे असं म्हणून आम्ही आमच्या डोके फोडून घेण्यापेक्षा आम्ही सगळे समविचारी एकत्र येऊन देशभरामध्ये एक चळवळ उभा करण्याची आवश्यकता आहे. आणि 12व्या शतकातल्या महात्मा बसवेश्वरांचा मुळ अनुभव मंडप जो बसव कल्याण या ठिकाणी हैदराबादच्या नवाबच्या वंशजाच्या ताब्यात आहे, तो एकतर भारत सरकारने वीरशैव लिंगायताच्या ताब्यात दिला पाहिजे किंवा भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने त्याचा ताबा घेऊन त्याला ऐतिहासिक वस्तू म्हणून पर्यटकांसाठी केंद्र सरकारच्या वतीने खुला केला पाहिजे, ही मागणी आपण केली. त्याला जोडूनच 12व्या शतकात महात्मा बसवेश्वर ज्या कट्ट्यावर बसून गोरगरिबांना न्यायदान करायचे तो कट्टा हा बसव कल्याण या ठिकाणी जो आहे त्याचं नाव आहे परसू कट्टा. आज तो परसू कट्टा पूर्णतः स्थानिक मुस्लिमांनी अतिक्रमण करून ताब्यात घेतलाय, त्यालाही मुक्त केलं पाहिजे. आणि म्हणून शिवा संघटनेने 25 मार्च 2025ला भारत सरकारच्या राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्र्यासह सर्वांना निवेदन देऊन दिल्लीमध्ये मी मागणी केलेली आहे की 12व्या शतकातला महात्मा बसवेश्वर यांनी स्थापन केलेला मुळ अनुभव मंडप हा हैदराबादच्या नवाबाच्या वंशजाच्या ताब्यातून काढून वीरशैव लिंगायताच्या ताब्यात द्या किंवा केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाकडे ताब्यात घेऊन तो पर्यटकांसाठी केंद्र सरकारच्या वतीनं खुला करण्यात यावा आणि परसू कट्टा हा सुद्धा अतिक्रमणमुक्त करून तोही पर्यटकांसाठी केंद्र सरकारने ताब्यात घेऊन खुला करावा, ही प्रमुख मागणी आपण केली. आणि त्याला जोडून जी दुसरी मागणी केलेली आहे की भारतभर केंद्र सरकारच्या वतीनं दरवर्षी अक्षय तृतीयेला क्रांतिसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती देशभर साजरी करा. या दोन मागण्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. मी आपल्या माध्यमातून वीरशैव लिंगायतांसह बहुजन लोकांना, समतावादी जनतेला आवाहन करतो की आपण जगातल्या संसदेचे निर्माते असलेल्या महात्मा बसवेश्वरांच्या मुळ अनुभव मंडपाला जनतेसाठी खुलं करण्यासाठी चळवळ म्हणून आपल्याला मैदानात उतरावं लागेल. शिवा संघटनेने मागणी केलेली आहे, आता जनजागृती करू आणि आपल्या माध्यमातून महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, तेलंगणा, आंध्रा असेल, संपूर्ण देशभरातून येणाऱ्या काळामध्ये आपण दिल्लीमध्ये जंतर मंतरवर एक प्रचंड मोठं आंदोलन महात्मा बसवेश्वरांचा मुळ अनुभव मंडप आणि मूळ परसुकट्टा मुक्त करण्याचं आंदोलन आपल्याला उभा करावं लागेल. त्यासाठी सगळ्यांनी आजपासूनच जोमाने कामाला लागावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.